संत तुकाराम महाराजांची पालखी दरवर्षी देहू गावातून निघते आणि पंढरपूरच्या पावन भूमीकडे पायवाट धरते.
हा प्रवास असतो केवळ अंतराचा नाही, तर श्रद्धेचा, भक्तीचा आणि प्रेमाचा.
वारीला आम्ही प्रत्यक्ष सहभागी होऊ शकत नाही, पण दरवर्षी ती पालखी आमच्या दारी येते आणि तिच्यासोबत येतो साक्षात पांडुरंग.
त्या थकलेल्या चेहऱ्यात, त्या ओथंबलेल्या नजरेत आम्ही अनुभवतो विठोबाचं साक्षात दर्शन.
अन्नदान ही आमची सेवा नाही, ती आमची पूजा आहे. वारीच्या निमित्तानं आम्ही अनुभवतो विठ्ठल भेट.
दरवर्षी आमच्या दारी वारकऱ्यांच्या रूपात दर्शन देतो विठोबा.
हीच सेवा पुन्हा पुन्हा घडत राहो, पुन्हा पुन्हा पांडुरंग आमच्या दारी येवो, हीच आमची प्रार्थना.